पाणीपुरीसाठी मस्त जबरदस्त असा आपला हा ragda रेडी होणार आहे. ragda बनवण्यासाठी पाव किलो वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतलेत. त्यात आपल्याला एक चमचा भरून मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायचे, दोन मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्यातच घालायचे आहेत आणि हे सर्व आपल्याला कुकरला लावून सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला शिट्ट्या झाल्या की दुसरीकडे गॅसवर जे आपण वाटाणे शिजवून घेतलेले ते एका कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मोठ्या आकाराचे जे आपण बटाटे शिजवून घेतलेले त्याची साल काढून ते वाटाण्यामध्ये कुस्करून घालायचे आहेत आणि हे सर्व आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. रगड्याची टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालतीये. एक वाटीभर आपण जे पाणीपुरीसाठी तिखट पाणी बनवतो ते घालायचं आहे. वरून कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि ragda खाण्यासाठी रेडी झाला आहे.